माझा गणपती गणपती किती छान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. माझा गणपती गणपती किती छान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. माझा गणपती गणपती किती छान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. नवरत्नांचे हार गळा, पायी वाजे घुंगरवाळा. नवरत्नांचे हार गळा, पायी वाजे घुंगरवाळा. लाडू मोदक आवडे त्याला फार, लाडू मोदक आवडे त्याला फार. त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. माझा गणपती गणपती किती छान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. माझा गणपती गणपती किती छान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. नाव त्याचे लंबोदर, स्वारी त्याची उंदरावर. नाव त्याचे लंबोदर, स्वारी त्याची उंदरावर. किती शोभून दिसते त्याचे कान, किती शोभून दिसते त्याचे कान. त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. माझा गणपती गणपती किती छान, माझा गणपती गणपती किती छान. त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. माझा गणपती गणपती किती छान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. सुख करता तू दुःख हरता, साऱ्या जगाचा विघ्नहर्ता. सुख करता तू दुःख हरता, साऱ्या जगाचा विघ्नहर्ता. दासी हे माला गाण्याचे दे वरदान, दासी ये मला गाण्याचे दे वरदान. त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. माझा गणपती गणपती किती छान, माझा गणपती गणपती किती छान. त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान. माझा गणपती गणपती किती छान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान, त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान.